मी काय म्हणलं गावातनं जावा किराणा आणा, काय नाही बघा ग दिवस नुसतं बसली तर या पाक एवढं काय त्यांच्या मनात विचारायचं काय माहीत, नुसता तप करत बसली तर या. जावा म्हणलं किराणा आणा जावा. पोरगी पण म्हणती या मम्मी मला चिवडा कानवलं खा वाटतं या. म्हणलं आणा जावा थोडा थोडा बाजार. सणासुदीचं काय सुद्धा केलं नाही. हा गणपती आणला मोदक तेवढं केलेलं, बाकीचं काय सुद्धा नाही बघा. ह्याचं त्याचं बघतंय येतंय मला म्हणतंय मम्मी मला पण पाहिजे या. कळाय पाहिजे पण लेकराची आशा किती असती. हा काय करता हो तुम्ही, जाऊन आणा की थोडं थोडं मी करून देईन तिला.
मी तप घालत बसलोय, दिसतंय नाही तुला?
दिसतंय म्हणून तर म्हणलं दिसतंय मला सगळं डोळ्याला.
हा,
ती शेळ्या दावणीला तशा जायत्या, काय करताय काय नाही. हा
आणि तू काय करतीय? हा,
अहो मी काय तर करत असली तर आपण काय तर करावं. हा
मी चाललोय बघ कामाला. तू ग माझ्या माग सकाळ सकाळ चाललोय मी कामाला.
कशाची काम कशाची काम मला कधी मग मी डबा केला नाही काय नाही तसं चालय काय.
बिगर डब्याच चाललोय. तुझ्या डब्याची वाट बघत बसायला तुझंच होत नाही नऊ वाजेपर्यंत, काय डबा घेऊन कधी जायचं कामाला असल्यानं?
तसलं कुचकं शॉट हाणत जाऊ नका काय.
हा,
आणि मला तुम्हाला माहित नाही का मी करून देते डबा ते. असं कुचकं शॉट हाणायचं नुसती कामं करायची. कोण शिकवताय ती पण कळना काय कळना. दोन दिवस झालं नुसतं कर माजवलंय नुसतं सारखं वसकायचं खवळायचं. आता चालले तर मी म्हणायला तुम्हाला सांगितलंय ना मी, म्हणावा काला करावा भांडणं करावं ती त्याशिवाय सुधरत नाही ते. आता कसं चाललं न सांगताच घेऊन. अहो लय माणसं दिसते तिथं आणि दिसना वरणच साधं बोळ आहे, पण आपल्यालाच माहीत असतं माणूस कसा आहे कसा नाही. कशाला पण एवढं पाहिजे, डबा करत नाही आणि कवा घेऊन जायचा काय. ह्याच्या अगोदर काय कोणी काय येऊन दिला काय. आता वाटतंय मजा, बोलायला पण वाटाय पाहिजे होतं काय, पण तसल्या माणसाला काय कळायचंय आपलं किंमत. स्वतः बोलणार की मोठं मोठं काय सांगितलं आणि काय चालू आहे ती तर बघितलं का. सांगितलं होतं जाऊन काय तर किराणा आणा म्हणून, काय नाही आपलंच खरं. एवढं बडाबडा करते पण थोडं सुद्धा फरक पडत नाही. वरड म्हणते तुझे तू, मला काय सांगायचं नाही, माझी मी मायापर्यंत बघतो म्हणतात. आणि कुणा रानात दुसऱ्या बांध नका काय. हां सांगितलं नाही माणसाला परत कुणी माझ्याकडे यायचं नाही काय. तुम्हाला जरी गोड बोलत असली तर मला ही करते ती.
सकाळ धरणं तुला काय झालं शर्ट सोडायला?
हां मला इथं बोलणं सण करावं लागतं, तुम्हाला काय कोण बोलत नाही.
कुणाच्या रानात काय बांधत नाही.
हां जिथं कुठं आहे तिथं पटंगणाला बांधा, उगं कोणा तर रानात जाऊन बांधल्यावर परत येते.
हा. करून खावा स्वयंपाक आणि झोपा गादी टाकून.
होय झोपा, तसलं सांगू ना आम्हाला झोपा.
काम देखील करायची नाही ती.
मस्त काम आहे ती, दोन भांड्या काय बाया लावायच्या त्या काय झोपा. येऊन खाऊन झोपणार पण दुसऱ्याला म्हणणार नसतं.
कळाय पाहिजे या. लिकरू हाय, आज बघता बघता ताय मोठी झाली, ह्यांना कळत नाही मी आपल्या काय तर जबाबदारी आहे ते आपण काय तर बघावं करावं लेकराचं. शाळेला घालवायची तर बोंब तीच वेगळीच, शाळेत घालायचं नाही काय नाही. न्या म्हणते अंगणवाडी तर एवढ्या लांब नेते ती काय, आणि गाडीच नाही, काय हजार अडचणी सांगणार अजून. बाप आहे काय तर म्हणाय गेलं तर आज लेकरू शाळा शिकायचं ती वय झालंय, अंगणवाडीत पाठवावं तिला. मलाच म्हणते तर घरी बसून काय करते, तुला शिकवा येत नाही काय तिला? ही शिकवते की आता कधी मायानं पुढं घेतलंय आणि सांगितलंय समजून, काय नाही तसलं. आता गेले तर दुसऱ्या रानात आता बांधू दे नुसतं बघा तर आज काय खरंच नाही, कुठं बांधते तर ते मी जाऊन बघणारच आहे, त्याशिवाय त्यांना पण कळत नाही. पण काय विनाकारण लोकांचा भांडण घरी आणायचं कारण नाही का, कळाय पाहिजे, डोकं चालाय पाहिजे. आपल्याला कोणतर वाईट बोलणार आहे ती, त्यांना कशाला वाईट बोलते ती व, सगळे त्यांच्या संग चांगले आहे ती, माझीच अडचण होती सगळ्याला. मी नसाव तेवढी बरे, माग बोलते ती, तोंडावर कोण बोलत नाही पण बोलून तर धावते ती. ह्यांना काय माहीत असतं पुढं काय तर कारनामा करायला जाईल निघून. कामाला गेल्यावर कशाला कळतंय आणि काय यायचं उशीर ना अजून, कशाला माणसाला कळतंय की आपल्याला कोण बोलतंय की काय. आली मी पण रानात, आले ते रानात, बघू आता कुठं बांधते तर कुठं नाही. कशाला व ह्यांना एवढं समजून सांगून एवढं बोलून. आता ही मका ते कशाने पडली काय माहित, हवा ही मका कशी पडली. अजून पाऊस तर कुठंच काय तर वरनं पडली मका. काय टेन्शन तर कशा कशाच घ्यावं माणसानं. असली सोन्यासारखी मका ती पण विकायची. निर्णय तर कावा चांगला घेणार नाही बाबा. हा बांधायला तिथंच चालू केलंय अजून, त्यात काय पीक आहे काय म्हण, हाय की मोकळं खाऊ दे खाते ती. काय सांगितलं होतं इथं बांधणार म्हणलं होतं ना, शर्ट कशा बातच करता हो ना ऐकली हो.
अरे झाड पाल्याला काय होतंय आता?
झाड पाल्याला पण त्यांचं रान आहे ना ही, परत मग काय अडचण आली काय म्हणली
मग झाड पाल्याला काय म्हणत असते ती काय?
काय म्हणत असती ग, पण कशाला मुदाम केले हो तिथंच आली की व ती.
अगं काय म्हणत नसते ती,
तुम्हाला सांगून करते ती ग, काय करत नाही ती म्हणताय तुम्ही.
काय म्हणत नाही ती म्हणलेलं कळतं नाही एका भाषेत सांगितलं.
हो का तुमचं माझं भांडण होईल बरं का सांगते मी. आता मी बोलते तर जरा बऱ्यापैकी, पण परत काय जर मला आडवं लागलं आणि कुणी काय म्हणलं तर तुमचं काय सरळ नाही मग हो. आता काय तिथं काय राखणी करताय काय करताय?
अगं मग काय तर वाजलं ग.
झाड दिस ना.
मकत काय वाजले म्हणताय तर ते आले तर इथं अडचणीत एवढ्या जिथं बघल तिथं मोठी धान्याची पिकं ती आहे ती सगळीकडं मका त्या शर्ड करड बांधता तुम्ही अडचणी, तुम्हाला पटांगणाला बांधा म्हणून सांगून आलती मी. का म्हणून असं दाडापणा करायला लागले तर काय माहित, झाडपाला खाऊन इथं राखान तर बसा, उगा इकडं तिकडं जाऊ नका.
अगं झाडपाला खाल्ला का जोगवती ती लवकर. आणि गावता हो आबाळ आले कसलं पाऊस पडतंय.
हवं
परत एकदा पाऊस पडलं शर्ट खातच नाही ती.
खात नाही ती मला मान्य आहे, पण हे आता ही बरं आहे का तू आता मग तुमची तुम्हीच ऐकले ना काय वाचताय ती, तरच आलाय म्हणून होय वा तरच सुटले तर बरं का गावात आले तर म्हशीला एका जखमी केलंय. थांबा मग इथं वाटलंच तर मी जाते आणि एक सांगते काय परत माझ्याकडं काय येऊन ह्याच्याबद्दल काय तुम्ही आमच्या रानात शर्ट बांधता आणि हे असलं जर कुणी मला म्हणलं तर काय खरं नाही हो. तुमची तुम्ही त्याची हमी घेणार का?
आम्ही असती काय याला करार केलाय काय आम्ही
अहो रान आहे प्रत्येकाचं, ज्याची त्याला हीच असतंय हो.
काय बांधायला चारतोय.
बांधायला चारताय मग ते तुमची तुम्ही बघा. आणि ते तू आणि हे शरडांमुळे मला कोणी काय बोललं केलं तर मग काय खरं नाही.
मग तू पण बोल, तुझं पहिलंच तोंड फटका आहे त्यामुळं काय करायचं.
बघितलं का कसं आहे माझं तोंड फटकाय, म्हणजे मला कोणतं बोलतोय आणि मी अगं बसायचं काय काय नाही. बस तू म्हणले ते तिथं बसलं तर बरंच झालं कामाला. आणि ते कुठलं कामाला जाते ते पण नुसतं म्हणायचं आहे, एवढं डोकं उठवते ती नुसतं. आता मला घरी जाऊन बघ जा घरचं काम करते की माझी मी, कोणी सांगायची गरजच नाही मला ना. ह्यांना सगळं सांगा सांग काम येते, ह्यांना कामं सांगायची तवा करायची ह्यांनी, पण बोलायची काही गरजच नव्हती मला. पण करू नको म्हणाल ती करायचं. लोकांच्या रानात बांधली आता ती काय ग बसणार आहे ती, कधी ना कधी कवा तरी उकरून निघतच असतं ती, बोलत असते ती. तुम्ही का बांधली म्हणलं काय सांगायचं त्यांना, या सांगितलंय त्यांना काय क आपण तर बांधली नाही ती, त्यामुळे आपण तर विषय घेत नाही. कारण आपल्याला जर बोलत असतील त्यांच्या नादी लागून कायच उपयोग नाही. त्यांची ती काय करायचं एवढं आता सणसू सुद्धा एवढं महालक्ष्मी होते द्वारेल सुद्धा कुकारलं सो बोलवलं नाही. मग एवढं काय त्यांना काय मी केलं तर वाईट त्यांचं, त्यांना माहिती ती बोलून दावते. कसं असतं आपण बाहेरचं पडतो पण ती चुकली नाही ती त्यांची त्यांना ती एकच असते ती. आपण वाईट बोलवून बोलवून पण वैताग आला ते बोलत नाही तर साईड त्यांचीच घेतात, मला समजवतात अजून तू लहान नाही त्यांचं ऐकून घेत जागे कशाला वाद घालत असती, तेवढं बरं कळतं त्यांना.
काय नाही इके हो, दुसरं काय आहे? घरी जा न बघ जा तुझं तुझं काम. लय तोंड फटकाय तुझं, तू तू तुझं काम करत जा नुसती, जास्त बोलत जाऊ.